डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळा आगमनासाठी शिरोळ तालुका सज्ज रविवारपासून शिरोळ तालुक्यात भीमज्योत परिक्रमा शिरोळ तालुक्याने गेल्या पन्नास वर्षापासून जपलेले स्वप्न अखेर साकार होत आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भव्य भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीने घेतला असून या पुतळ्याचं भव्य आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता पार पडणार आहे या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातील बहुजन समाज भीमसैनिक व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक समन्वयक सुरेश कांबळे देवेंद्र कांबळे राजेंद्र झेले दादासो पाटील चिंचवाडकर मेलिन शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी बोलताना ते म्हणाले या ऐतिहासिक शिक्षणाचे औचित्य साधून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये एकवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान भीमज्योत परिक्रमा आयोजित करण्यात आली आहे ही ज्योत शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावात जाणार आहे सात दिवस चालणाऱ्या या भव्य यात्रेत शेकडो भीमसैनिक अनुयायी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनता सहभाग सहभागी जनजागृती प्रबोधनाचा संदेश देणार आहेत अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ ते अकरा या वेळेत जयसिंगपूर शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून त्यात शेकडो युवा युवतींचा सहभाग असणार आहे त्यानंतर सायंकाळी वाजता शिवतीर्थ जनतारा हायस्कूल जमोर कोल्हापूर मिरवणुकीत दक्षिणात्य ढोल पथक बँड पथक ढोल ताशा डान्स ग्रुप नैनरम्य आतिशबाजी चित्ररथ व डी जे साऊंड या आकर्षक कार्यक्रमाचा समावेश आहे त्या भव्य सोहळ्यास आमदार राजेंद्र पाटील येडरावकर नगराध्यक्ष संजय पाटील येडरावकर मुख्याधिकारी टीना गवडी यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व मान्यवर पदाधिकारी व नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत सर्व समाज घटक पक्ष संघटना सामाजिक संस्था युवक मंडळे व आंबेडकर प्रेमींना या सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले या पत्रकार परिषदेत प्रारंभी स्वागत बबन यादव यांनी केले या पत्रकार परिषदेस अनुप मधाळे आनंदा शिंगे रजनीकांत कांबळे अशोक मळगे भरत कांबळे सुनील कांबळे बाळासाहेब कांबळे सेनापती भोसले संजय शिंदे बी आर कांबळे शशिकांत घाडगे सागर बिरनगे संगीतताई भसवाणे जॉन सक्ते खंडू भोरे सुनील कांबळे पांडुरंग चंदुरे शीतल गतारे पराग पाटील संभाजी मोरे अस्लम फरास सुनील मजलेकर बजरंग खामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख पेंटू खामकर महेश कलगुटकी राहुल बंडकर राजू रावण प्रकाश पवार यांच्यासह शिरोळ तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते